सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सांगली जिल्ह्याचा वरिष्ठ गटाचा फुटबॉल संघ लातूर येथे रवाना झाला. Western India Football Association Maharashtra यांच्या वतीने राज्यस्तरीय फुटबॉल स्पर्धा होत आहे. उदगीर, जिल्हा लातूर येथे होणाऱ्या जिल्हास्तरीय अजिंक्यपद स्पर्धेसाठी संघ रवाना झाला. Western India Football Association of Maharashtra यांच्या वतीने लातूर, उदगीर या राज्यस्तरीय स्पर्धा होत आहेत. मिरजेच्या क्रीडा संकुल येथून संघ रवाना झाला. महानगरपालिकेचे माजी नगरसेवक निरंजन आवटी व Western India Football Association executive member व सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद यांनी संघातील खेळाडूंना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. यावेळी राजीव कांबळे, वसीम सय्यद, इस्माईल पठाण, आसिफ सारवान, जॉन बंडी हे उपस्थित होते. दहा जानेवारी रोजी सांगली जिल्ह्याचा पहिला सामना लातूर संघाबरोबर होणार आहे.
आज अ, आपल्या सांगली फुटबॉल असोसिएशन, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीनं लातूर येथे होणाऱ्या सिनियर स्टेट फुटबॉल स्पर्धेसाठी आपल्या सांगली जिल्ह्याची टीम आज रवाना होते. अ, आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जग्गू सय्यद आणि त्यांचे सगळेच सहकारी आणि आपल्या अ, मिरज, सांगली येथील सगळे फुटबॉल प्लेयर्स यांच्या ह्याच्यातनं जिल्ह्यातनं ज्या चाचणी झाल्या होत्या त्यातून हा ए- संघ एकत्रित केलेला आहे. सांगली असेल, मिरज असेल, आष्टा असेल, तासगाव असतील, विविध गावातून हे खेळाडू एकत्रित करून सांगलीचा अतिशय उत्तम संघ आपला लातूरला चालला आहे आणि त्यानिमित्तानं आज शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित राहिलो. मी सर्वच खेळाडूंना आपल्या सांगलीच्या वतीनं सांगलीचं नाव मोठं करण्याच्यासाठी फुटबॉलच्या सगळ्या प्लेयरांना शुभेच्छा देतो.